घेऊ का?
शनिवारवाडा केंद्र सरकार.
दत्तक ज्यांना घेतलं जातं त्यांच्या पुढं मागं कोणी सांभाळणारं नसतं. या देशातल्या हिंदुस्थानच्या सर्वच्या सर्व मालमत्ता जे राष्ट्रीय स्मारक आहे ते आजपर्यंत हिंदूंनी सांभाळले आणि अतिशय वैभवरित्या सांभाळलेले आहे. असं असताना वक्फ जमिनीच्या सुधारणा केल्यानंतर मुस्लिम समाज नाराज झाला आहे. असं असलं आम्ही हिंदूंच्या सुद्धा जमिनी जप्त करतो आहोत, आम्ही हिंदूंच्या जमिनींचा सुद्धा लिलाव करतो आहोत. हे मुस्लिम तुष्टीकरणासाठी घेतलेली केंद्र सरकारची भूमिका आहे असं आमचं स्पष्ट मत आहे. Supreme prime minister Chandrababu Naidu आणि नितीश कुमार यांना समाधान करण्यासाठी यांच्या दबावाखाली हा निर्णय घेतलेला आहे. कोणत्याही प्रकारचं असं स्मारक आम्ही होऊ देणार नाही, असा लिलाव होऊ देणार नाही. तुम्ही जेव्हा एखाद्या ट्रस्टला सांभाळण्यासाठी भूमिका देता तेव्हा त्याचा लिलाव केला जातो, त्याचा खर्च भागवण्यासाठी ते संस्था त्याचं कमर्शियलायझेशन करतं. हिंदूंच्या कोणत्याही प्रॉपर्टी असं होणं हिंदू महासंघाला मान्य नाही. गरज पडली तर सुप्रीम कोर्टात जाऊ, गरज पडली तर रस्त्यावर उतरू, परंतु केंद्र सरकारचं हिरवकरण जे चाललंय त्याला हिंदू महासंघाचा तीव्र निषेध असेल.
पाच मुद्दे, पाच जे वारसा स्थळ आहेत ना, केंद्र सरकारची जी योजना आहे ती योजना आधी मी सांगतो तुम्हाला. त्यात असं आहे की जे ऐतिहासिक वारसा आहेत किंवा ऐतिहासिक स्थळ आहेत त्यांचं जतन, संवर्धन आणि संरक्षण ह्या तीन मुद्द्यांवरती हा दत्तक जो आहे तो हा सगळा दिला जातो. मग यालाही आक्षेप आहे का तुमचा?
त्यालाच आक्षेप आहे असं म्हणणं आहे. एवढी वर्ष तुम्ही काय करत होता? एवढी वर्ष आम्ही सांभाळलीच ना. शनिवार वाड्याची एक वीट सुद्धा मागच्या 100-150 वर्षात खचलेली नाही आहे. त्याचं वैभव जपतले गेले. कार्ल्याचे लेणी असतील, पांचाळेश्वर लेणी असतील. आणि जर तुम्हाला खरंच असा कैवारा होता तर 10 वर्ष तुम्ही सत्तेत होते त्यावेळेस का नाही गेलं? त्यामुळे फक्त वक्फ ॲक्टमुळं नाराज झालेला मुस्लिम समाजावर, हिंदूंवर सुद्धा आम्ही अन्याय करतो हे दाखवण्यासाठीच हे केले गेलेलं असं आमचं ठाम मत आहे. आणखी आम्ही सविस्तर त्याचा अभ्यास करतो आहोत, पण हे हिंदू विरोधी पहिलं पाऊल ह्या तिसऱ्या सरकारचं आहे असं आम्ही मानतो.
टेंडर झालं नाहीये, पण 5 नावं आता जवळपास जिल्ह्यातली फायनल झाली आहेत. हे सगळे बाकी ठिकाणी राजस्थान वगैरे झालेलं आहे, पण पुण्या म्हणजे महाराष्ट्रात नाही झालेलं.
जिथं स्पर्धा होते तिथं टेंडर आपोआप होतं. टेंडर टेबलावरून होतं का टेबला खालून होतं हाच फक्त प्रकार आहे. आमचं म्हणणं असं आहे की कुठल्या भाविकांनी अशी काय विनंती केली होती का सरकारला, कोणी याचिका दाखल केलेली आहे की हिंदूंच्या स्मारकांची स्थापना किंवा व्यवस्थित सांभाळलं जात नाही? काही कारण नसताना आम्ही पुन्हा पुन्हा ते वक्फ ॲक्ट बरोबरच जोडीन.
याला विरोध.
आम्ही हिंदूंवर सुद्धा अन्याय करतो हे फक्त दाखवण्यासाठी, सुप्रीम प्राईम मिनिस्टरला दाखवण्यासाठी केंद्र सरकार चुकीचं पाऊल उचलत आहे. हिंदू महासंघ रस्त्यावर उतरून कायदेशीररित्या जे जे करता येईल ते करून आम्ही त्याला विरोध करू.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.